नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
आज दिनांक 21 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 7,000, जास्तीत जास्त दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 9,200 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 6,500, जास्तीत जास्त दर 7,600 आणि सर्वसाधारण दर 7,050 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 693 क्विंटल, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 6,381 आणि सर्वसाधारण दर 6,200 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 287 क्विंटल, कमीत कमी दर 5,950, जास्तीत जास्त दर 6,275 आणि सर्वसाधारण दर 6,112 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 5,099 क्विंटल, कमीत कमी दर 5,915, जास्तीत जास्त दर 6,527 आणि सर्वसाधारण दर 6,200 रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल, आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 5,900, जास्तीत जास्त दर 6,005 आणि सर्वसाधारण दर 5,990 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 305 क्विंटल, कमीत कमी दर 5,855, जास्तीत जास्त दर 6,150 आणि सर्वसाधारण दर 6,002 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 46 क्विंटल, कमीत कमी दर 5,820, जास्तीत जास्त दर 6,050 आणि सर्वसाधारण दर 5,910 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 2,487 क्विंटल, कमीत कमी दर 5,800, जास्तीत जास्त दर 6,250 आणि सर्वसाधारण दर 6,025 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 1,248 क्विंटल, कमीत कमी दर 5,800, जास्तीत जास्त दर 8,500 आणि सर्वसाधारण दर 7,500 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 5,800, जास्तीत जास्त दर 6,125 आणि सर्वसाधारण दर 6,070 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल, आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 5,700, जास्तीत जास्त दर 6,150 आणि सर्वसाधारण दर 6,100 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती लाल जात लाल, आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 5,555, जास्तीत जास्त दर 5,930 आणि सर्वसाधारण दर 5,725 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 1,209 क्विंटल, कमीत कमी दर 5,400, जास्तीत जास्त दर 6,345 आणि सर्वसाधारण दर 6,109 रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल, आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 5,200, जास्तीत जास्त दर 6,000 आणि सर्वसाधारण दर 5,600 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 1,293 क्विंटल, कमीत कमी दर 5,000, जास्तीत जास्त दर 6,500 आणि सर्वसाधारण दर 6,050 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 21 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे.
कल्याण बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6050 रुपये प्रति क्विंटल. आंबेजोगाई बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 6045, जास्तीत जास्त दर 6098 आणि सर्वसाधारण दर 6060 रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 8326 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात जम्बो कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 10,575 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. अकोट बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 5700, जास्तीत जास्त दर 6345 आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 5701, जास्तीत जास्त दर 5701 आणि सर्वसाधारण दर 5701 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 20 मे 2024ला एकूण आवक होती 14,490 क्विंटल आणि या दिनांक 21 मे 2024ला एकूण आवक आहे 32,771 क्विंटल, म्हणजे आवक 18,281 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक 20 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9,550 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 21 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,300 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 750 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.